नमस्कार, गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. मालवणमध्ये कोकणात जी घटना घडली आणि तिथं जो राडा झाला, खरंच हे नारायण राणे आणि पुत्र एवढ्या खालच्या दर्जाचे तिथं वातावरण निर्माण करतात. त्याला गृहमंत्री एक चिक्कार शब्दसुद्धा बोलू शकत नाही. घरात जाऊन मारतो म्हणते तो. खरं जरा महाराष्ट्र गेला कुठे? या महाराष्ट्राचा सत्यानाश करणारा एकच माणूस आहे, तो म्हणजे फडणवीस. कुठलंही प्रकरण झालं की ते फडणवीसवर जात जर असेल, का जातंय याचं मूळ कारण आहे की हे नारायण राणे एवढे शेपारल्यासारखे का करतात? पोलिसांना धमक्या, हिंदुत्वाची ते मिरवतात. मग शिवाजी महाराजांचा मालवणमध्ये पुतळा पडला, जे औरंगजेबाला साध्य झालं नाही ते स्वकीयांनी करून दाखवलं. तर महाराजांचे आज पाठ पाहिल्यानंतर ते हात पाय आणि जेव्हा त्यांना झाकण्यात आलं तेव्हा प्रत्यक्षात महाराज वारले आणि त्यांना झाकल्या जात आहे असा एक मनाला भास होत होता. तर या नालायकांना लाज नाही. खरंच हे नारायण राणे आणि या बीजेपीतले काही लोक आहेत केसरकरसारखे, यांना पायाने तुडवलं पाहिजे. चिमुरडीवर बलात्कार झाला तेव्हा मोर्चावर बंदी, म्हणजे लोकशाही पायदळी तुडवली आहे सध्या पंतप्रधान यांनी. पण एक यामधला सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा वाटतोय, आज उदयराजा हा साला एक शब्दही बोलायला तयार नाही. स्वतःला तो शिवाजी महाराजांचे वंशज मानतो आणि एक चिक्कार शब्द बोलायला तयार नाही. म्हणजे किती नीच वृत्तीचे हा नाही. त्यावेळेस हा उदयराजा केव्हाही पुढे असतो, पण आज एक चिक्कार शब्द बोलत नाही. फक्त ते कॉलर उडवलं, ते स्टाईल करणं, त्याला राजा म्हणताना शरम वाटतंय. खरंच हे राणे घराणं इतकं माजोरडं का झालं? या लोकशाहीत ही दादागिरी राणेची का चालत आहे? याला एकमेव कारण आहे म्हणजे बीजेपी. बीजेपीने ही लावलेलं कुत्रं आहे. आदित्य ठाकरे तिथं संयमात बोलत होता. तिथं मोठा अधिकारी असल्यावर तो निलेश राणे त्याला कोणत्या आवारच्या भाषेत बोलला आणि अरे का रे, समजा जर ही सर्वसामान्य माणसाने जर तिथं साध्या पोलिसाला अशी भाषा जर वापरली असती तर यांनी तिथे काय केलं असतं?
आणि नारायण राणे जो मुख्यमंत्री आला आहे, सध्या खासदार आहे, तो एवढी दादागिरीची भाषा वापरतो, घरात जाऊन मारून टाकीन म्हणजे मग हा लोकसभेत निवडून कशा पद्धतीनं आला असेल? खरंच बीजेपीवाल्यांनो, तुम्ही एवढ्या नीच प्रवृत्तीचे राजकारण करत आहे का याच्या सीमाच राहिला नाही. मी तर मतदाराला हे म्हणेल की अशा नालायक बीजेपीच्या लोकांना नक्कीच तुम्ही पळा. इतकं नीच राजकारण या महाराष्ट्रात करून टाकलेलं आहे. चीड येते. जो महाराष्ट्राचं दैवत आहे त्याची अशी स्थिती आणि 24 वर्षाच्या मुलाला तो 28 फूट पुतळा बांधायला दिला. कनेक्शन शिंदेच्या मुलापर्यंत जाते आणि त्याच्यात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जो हिंदुत्व हिंदुत्व बोंबलत आहे तो म्हणतो की ताशी 45 किमी वेगाने वारे वाहले, पण त्याच्यावर कुठल्याच प्रकारची दखल घेतली नाही. खरंच तुम्ही महाराजांचा उपयोग हा राजकारणासाठी करत नाही काय? तो 6 महिन्यात पुतळा तयार केला म्हणते आणि घाईघाईत 8 महिन्याच्या अगोदर तो पुतळा पडला आणि ज्या पुतळ्याला पंतप्रधान उद्घाटनाला येतात. खरंच महाराजांनी बांधलेले पुतळे, महाराजांनी बांधलेले किल्ले अजूनपर्यंत ढासळले नाहीत. हिरोजी इंदलकर यांनी बांधलेल्या राजकोटाची अजून पायरी ढासळली नाही आहे आणि तिथं बांधलेला 8 महिन्याचा पुतळा ढासळतो. हे महाराष्ट्रासाठी तरी लांछन बाब आहे. आज महाराजांना औरंगजेबसारखा हलवू शकला नाही, पण या बीजेपीच्या थर्ड क्लास विचाराने राजकीय वापर करून घेण्यात जे महाराजाला उपयोग घेत आहेत त्यांचा पुतळाच 8 महिन्यात पडतोय आणि तो अशा छिन्न विचिन्न परिस्थितीत लाजवेलीने बाब आहे. स्वतःला लाज वाटते की हे नारायण राणेसारखे मराठे कुठले याच्यात तोंड घालायला एक नंबर. आणि तिथं आदित्य ठाकरे गेले तर त्याला म्हणतो इथं आमच्या एरियात याच्या काय बापाची जहागीरदारी आहे का मालवण आणि कोकण? काय बोलावं. ते परिस्थिती पाहून आणि तो राडा पाहून असं वाटतंय की या राणे आणि राणेच्या मुलाला म्हणा महाराष्ट्रात फिरा, तुम्हाला सिक्युरिटी आहे म्हणून नाही तुम्हाला एवढे पायदळी लोक तुळवतील की त्याची हद नाही. हा व्हिडिओ जरी थोडासा यामध्ये अपशब्द आले असेल पण हे प्रत्येकाची भावना आहे महाराजांबद्दल आणि विशेष करून बीजेपीच्या जे हे भुरटे चोट्टे नालायक नेते आहेत काही, यांच्या स्टेटमेंटमुळे माणसाला असं वाटतंय की याचं काय करा आणि काय नाही. तो केसरकर काय बोलतोय? त्या केसरकरला माझं एवढंच म्हणणं राहील की समजा तुझ्या आईवर किंवा तुझ्या बहिणीवर जर बलात्कार झाला तर तू हेच म्हणशील की यामधूनही चांगलं होईल म्हणून. किती नालायक माणसं बोलतात, याची एक सीमा राहिली महाराष्ट्रात. नीच राजकारण झालं. म्हणून मतदाराला म्हणतो की एकदा यांना यांची जागवा दाखवा. विनवणी करतो, जशी लोकसभेला यांची परिस्थिती झाली महाराष्ट्रात त्यापेक्षा यांची बेकार परिस्थिती करा, तेव्हा त्यांना समज येईल. आणि या टरबुजाला तर विशेष करून महाराष्ट्रात कुठल्याच प्रकारचं जागा ठेवू नका.